या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
Shri Siddheshwar महायात्रेनिमित्त कृषी विभाग व मंदिर समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होम मैदानावर सलग 53वे श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. Solapur जिल्ह्यासह परिसरातील नागरिकांनी व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शन व यातील अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची माहिती जाणून घेऊन त्याचा शेतीमध्ये प्रत्यक्ष वापर करण्यासाठी एक चांगले व्यासपीठ उपलब्ध झाले असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, देवस्थान समितीचे महादेव चाकोते, बाळासाहेब भोंगडे, बसवराज शास्त्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, प्रकल्प संचालक आत्मा मदन मुकणे यांच्यासह कृषी विभागाचे विविध अधिकारी व अन्य मान्यवर उपस्थित होते. श्री सिद्धेश्वर देवस्थान Solapur, कृषी विभाग आत्मा व जिल्हा परिषद Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 28 डिसेंबर 2023 ते दिनांक 1 जानेवारी 2024 या कालावधीत या कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनात कृषीशी संबंधित 350 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. यामध्ये शेतकरी उत्पादक, महिला बचत गट, कृषी विभागाशी संबंधित अद्ययावत तंत्रज्ञान, कृषी अवजारे विक्रेते, कंपन्या यासह विविध स्टॉल्स आहेत. सलग 53 वर्षांपासून हे कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले जात असून या प्रदर्शनात शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गावसाने यांनी दिली. या कृषी प्रदर्शनाला परिसरातील नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.